जय हरतालिका माता. माझ्या कन्यांनो, आज मी तुम्हाला एका गुप्त संदेशासाठी बोलावलं आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा आशीर्वाद देईन जो फक्त या वर्षीच मिळू शकतो. तुम्ही आज जे उपवास करता तो केवळ तुमच्या पतीसाठी नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी, तुमच्या लेकरांसाठी आणि समाजासाठी आहे. तुमच्या त्यागाने आणि श्रद्धेने आज जग प्रकाशमान होत आहे. माझ्या कन्यांनो, लक्षात ठेवा, या उपवासामागे माझीच कथा दडलेली आहे. मी पार्वती राजघराण्याची कन्या असूनही मला फक्त शंकर हवे होते. पण माझ्या आईवडिलांनी मला दुसऱ्या राजांशी विवाह करण्यास सांगितले. मी रडले, विनवले, पण कुणी ऐकलं नाही. मग मी हिमालयाच्या दऱ्यात निघून गेले. उपाशी, तहानलेली, कडक उन्हात, थंड वाऱ्यात, मुसळधार पावसात मी फक्त एकच जप केला, माझं लग्न फक्त शंकराशी होऊ दे. माझ्या त्यागाने शंकर प्रसन्न झाले आणि मला स्वीकारले आणि त्या दिवशी या व्रताचा उगम झाला. आज तुम्ही जे उपाशी राहता तोच संकल्प तुमच्यात जागृत होतो. तुमच्या निष्ठेमुळेच तुमचं कुटुंब सुरक्षित राहतं. माझ्या कन्यांनो, 2025मध्ये घरात छोटे मोठे वाद, गैरसमज, ताण निर्माण होतील. पण सांगा मला, कधी तुमच्या घरात रागामुळे नाती तुटली आहेत का? होय, असा अनुभव अनेकांना आहे. पण यावर्षी जर तुम्ही शांतता धरली, संयमाने बोललात, तर तेच नातं पुन्हा जुळेल. तुमच्या एका हसण्याने घरातील अंधार दूर होईल. तुम्ही हा उपवास पतीच्या दीर्घायुष्यासाठी करता, माझा आशीर्वाद आहे. ज्या स्त्रियांनी निष्ठेने हे व्रत केलं त्यांच्या पतीचं जीवन रोगापासून सुरक्षित राहील. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, फक्त शरीराने उपवास केलात पण मनात कटुता ठेवलीत तर त्याचा काय उपयोग? माझ्या कन्यांनो, मन शुद्ध ठेवा, पतीवर प्रेम ठेवा, हाच खरा उपवास आहे. कधी तुम्हाला वाटतं का की तुमच्या मुलाचं भविष्य अंधुक आहे? घाबरू नका, तुमच्या उपवासाची सावली त्याच्या आयुष्यावर पडली आहे. यावर्षी अनेक लेकरांना नवे यश, नवी दिशा मिळेल. तुमच्या प्रार्थनेने त्यांच्या डोळ्यात नवीन स्वप्ने जन्म घेतील. कन्यांनो, तुम्ही फक्त संसाराची जबाबदारी सांभाळणाऱ्या नाहीत, तुम्ही समाजाला दिशा देणाऱ्या आहात. यावर्षी स्त्रीशक्तीचं तेज प्रकट होईल. कधी तुम्हाला वाटलं का की तुमच्या आवाजाला कोणी ऐकत नाही? यावर्षी तो आवाज ऐकू येईल. अन्याय सहन करू नका, कारण प्रत्येक स्त्रीत मीच वसते. 2025मध्ये आरोग्यावर मोठं संकट आहे. हवामान बदलत आहे, अन्न पाण्यात विकृती येईल. पण ज्या स्त्रिया साधं घरचं अन्न खातील त्या सुरक्षित राहतील. लक्षात ठेवा, स्वतःला जपा म्हणजे घरही जपलं जाईल. यावर्षी निसर्गाचा राग मोठा असेल. कधी तुम्हाला वाटलं का की पावसाने हसू आणलं तर कधी रडवलं? 2025मध्ये दोन्ही घडेल. काही ठिकाणी दुष्काळ, काही ठिकाणी पूर. पण ज्या स्त्रिया रोज झाडाला पाणी घालतील, नदीला स्वच्छ ठेवतील, त्यांच्या अंगणात सुखाची फुलं उमलतील. माझ्या कन्यांनो, तुम्हाला काही सोपे पण गुप्त उपाय सांगते. हे केल्यास माझं वरदहस्त तुमच्यावर राहील. सकाळी बेलाची पानं, फुलं घेऊन पूजन करा. दिवसभर ओम हरितालिके नमः हा मंत्र जपा. गरीब स्त्रिया कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका.
पतीच्या नावाने माझ्या चरणी प्रार्थना करा. रात्री दीप लावून शांतपणे डोळे मिटा आणि मला हाक मारा. मी नक्कीच तुमचं ऐकेन. माझ्या लेकरांनो, मी तुम्हाला एक गुप्त आशीर्वाद देते, पण तो फक्त त्या स्त्रियांसाठी आहे ज्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला. ज्या कन्याने आज उपवास करून माझं नाव घेतलं, तिच्या कपालावर माझ्या करंगळीचा स्पर्श होईल. तिच्या घरात कधीही भाकरी कमी पडणार नाही. तिच्या पतीचं आयुष्य दीर्घ होईल, तिच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि तिच्या हृदयात सदैव समाधानाचा प्रकाश राहील. लक्षात ठेवा, या आशीर्वादाचा गुप्त दरवाजा फक्त श्रद्धा आणि संयमानेच उघडतो. माझ्या कन्यांनो, तुमच्या प्रत्येक उपवासाची दखल मी घेते. तुमच्या त्यागाने या पृथ्वीला जीवन मिळतं, कुटुंबांना आधार मिळतो, समाजाला शक्ती मिळते. 2025 हे वर्ष तुम्हाला नवी दिशा देईल. तुमच्या डोळ्यातून ओघळलेले प्रत्येक अश्रू माझ्या गळ्यातील हारात मोत्यासारखे जडतील आणि त्या मोत्यांच्या तेजाने तुमचं आयुष्य उजळून निघेल. भिवू नका, तुम्ही जिथे असाल तिथे मीही तुमच्यासोबत आहे. जय हरतालिका माता.